Good morning YouTube family. तर बघा आज काल एकतर आमचा गॅस संपला होता आणि त्यामध्ये मग खूपच, कारण की मी फक्त मग शेजारच्या ताईकडून खिचडी वगैरे बनवून आणली होती साबुदाण्याची, आणि मग त्याच्यानंतर अर्णवला तीच दिली डब्याला. आणि मग मी <clears throat> आम्ही संध्याकाळी रात्री गॅस भरून आणला आणि मग खूपच भूक लागलेली होती. मग संध्याकाळी खूप उशिरा स्वयंपाक केला आम्ही. मग आता त्यानंतर मग आज आता सकाळी सकाळी म्हटलं लवकर स्वयंपाक करा. तर बघा अर्णवच्या डब्याची तयारी झालेली आहे आणि अर्णव अजून झोपलेलाच आहे. <laughs> तर तुम्ही बघू शकता अर्णव अजून झोपलेला आहे. मग नंतर तो उठल्याच्या नंतर मी त्याचा व्हिडिओ टाकणार आहे. पण सध्या तरी अर्णवच्या डब्याची तयारी चालू आहे. त्यामुळे हे जे पीठ आहे हे पीठ भिजवून ठेवलेलं आहे आणि आता मला याच्या पोळ्या करायच्या आहे. पण तत्पूर्वी मला अर्णवच्या डब्यासाठी भेंडी त्याला खूप आवडते. खरं म्हटलं ना तर अर्णवला भेंडी खूप आवडते, ती भेंडी करायची आहे. तर चला आपण फ्रीजकडे वळूया. आता फ्रीजमध्ये भेंडी ठेवलेली आहे आणि अर्णवच्या डब्यासाठी भेंडीची तयारी चालू आहे. बघा हे बघा फ्रीजमध्ये भेंडी ठेवली तुम्ही इथं, ती काढायला लागणार आहे. तर आता ती भेंडी काढते आणि कापते भेंडी. बघा हे माझं माझं रेक माझा संसार. हां चला तर आता भेंडी काढू आणि भेंडी कापू. अर्णवचं काय अजून अर्णव झोपलेलाच आहे, उठून तो आठ वाजता. मग तो रडल, मम्मी शाळेत नाही जायचं म्हणून नाही जायचं, त्याचं रोजचं तेच आहे. हे बघा भेंडी, तर भेंडी आता बघा भेंडी काढू लागले आता भेंडी. चला तर आता भेंडी वगैरे काढलेली आहे मी. हे बघा तुम्ही बघू शकता. आता अर्णवच्या डब्याची तयारी चालू आहे आणि त्याला भेंडी इतकी आवडते, रोज जरी दिली दिवसभर जरी दिली तर तो खातो भेंडी. भेंडी खूप आवडते त्याला. अंडे, उकडलेले अंडे पण खूप खातो तो. चला आता आपण अर्णवची भेंडीची तयारी करूया. आणि पण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ओके तर चला आपण तयारी करूया अर्णवची डब्याची. आणि आता इकडे बघा हे सगळं घासून ठेवलं होतं, हे हंडे वगैरे घासून ठेवले होते मी. मी म्हटलं होतं की पाणी येईल, आज नळाला पाणी येणार होतं, पण काही कारणास्तव आलं नसेल, नाही आलं. मग ठीक आहे म्हटलं चला अर्णवचा टिफिन तरी बनवून घेऊया. तर हे बघा तवा मी रात्री घासून घुसून ठेवली होती माझ्या सासूने भांडे, पण मग आता मी तो तवा धुवून गॅसवर ठेवलाय. आणि आता आपल्याला करायची अर्णवच्या डब्याची तयारी. आणि अर्णव सध्या झोपलेला आहे. अर्णव मस्त झोपेले, त्याला काही चिंता नाही, तो आबात झोपलेला आहे. पण मग मला त्याचा टिफिन बनवायचा आहे, कारण तो झोपेतून उठला त्याला खूप भूक लागते, त्याला सकाळी सकाळी जेवण पाहिजे. तर चला आपण तयारी करूया. पीठ वगैरे भिजून ठेवलं मी. तर हे बघा पीठ वगैरे भिजून ठेवलेलं आहे. आता पोळ्या करायच्या आहेत, पण तत्पूर्वी मी म्हटलं अर्णवची भेंडी कापते, मग पोळ त्याच तव्यावर पटकन पोळ्या झाल्याच्या नंतर लगेच भेंडी टाकता येईल, त्या उद्देशाने मी लगेच भेंडीची तयारी करते आता सध्या. अर्णवला सगळ्यात जास्त म्हणलं तर भेंडी लय आवडती आणि आज मी एकतर तर चला आपण भेंडी कापून घेऊया आता अर्णवच्या डब्यासाठी. बघा आता अर्णवच्या डब्याची जी भेंडी आहे ती भेंडीची तयारी करू लागले. ही भेंडी आहे ती पाण्यात टाकलेली होती मी, कारण की तिचे जे काही घाण असेल वगैरे तर ती निघाव म्हणून. अजून अर्णव झोपले, झोपेतून उठल्यावर त्याला मग थोडीशी भेंडी चारीन आणि मग मग बाकीचा स्वयंपाक करीन. पण सध्या तर त्याला भेंडी भात पोळ्या बनवून ठेवते. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करत जावा, कारण की आणि कमेंटसुद्धा करा, कारण की तुमच्या एका कमेंटमुळं एका सबस्क्राईबमुळं मी अर्णवचे व्हिडिओ टाकत जाईल. अर्णव झोपलेला आहे आणि आमचं कूलर चालू आहे, कूलरचा खूप मोठा आवाज येतो बघा. तर बाय, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तुम्ही सध्या अर्णवची भेंडी बनवत आहे. बाय. तर बघा आता अर्णवचं टिफिनची तयारी झालेली आहे आणि इकडे बघा पीठ वगैरे मळलेलं आहे, तवा ठेवलेला आहे आणि मला आता पोळ्या बनवायची. एक पोळी केली मी तिच्या टिफिनसाठी. ही भेंडी भेंडी चालू आहे, आता मी पोळ्या करते. ठीक आहे, तर अर्णवच्या डब्यासाठी पोळ्या चालू आहे. तर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर अर्णवचे खूप सारे व्हिडिओ आता मी टाकणार आहे, रेग्युलर टाकणार आहेत. तर बघा ही पोळी अर्णवच्या टिफिनसाठी बनवलेली आहे. तर अरे अरे तव्यावर टाकू, गडबडीमध्ये खालीच पडली डायरेक्ट गॅसवर. तर बघा ही पोळी अर्णवच्या टिफिनसाठी एक झाली आहे. मी त्याला दीड पोळी देत असते डब्याला, कारण की तो जर स्कूलमध्ये गेला ना तर तो फक्त एक पोळी आणि जे अर्धी ती खातो तो, पण तो भाजी नाही खात. भेंडी जर असली त्याच्या आवडीचा पदार्थ भेंडी आहे तर भेंडी तो खातो, त्यामुळे त्याला भेंडी खूप आवडते, भेंडी द्यावं लागते डब्याला. आणि एक एक अंडे पण त्याला खूप आवडतात, पण प्रश्न असा आहे की स्कूलमध्ये असताना अंडे नाही देता नाही येत, त्यामुळं त्याला अंडे भाजी भाजी वगैरे अंड्याचं काहीच देत नाही मी, घरी असताना त्याला खाऊ घालते. तर तुम्ही सगळेजण माझ्या अर्णवचे व्हिडिओ बघत जा आणि लाईक करत जा माझ्या अर्णवच्या व्हिडिओला आणि नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आम्हाला सपोर्ट करा.
कोणाला बोल राहिली?
अहो आई व्हिडिओ येतो, व्हिडिओ येतो ते याच्यात टाकत असते युट्यूबला.
काय कसला का?
कोणला बोलू? <laughs> कोण दिसते तुम्हाला? तुम्ही दिसते ना व्हिडिओ आहे म्हणून टाकत असते ते युट्यूब, तुम्हाला नाही माहिती. <laughs> तर बघा सासूला वाटला कुणाला बोलत आहे, तर ते युट्यूबला मी एक व्हिडिओ बनवते, त्यांना वाटलं कोणाला बोलते.
तर चला बघा, एक अजून एक पोळी बनवली आहे अर्णवच्या टिफिनची. आता दोन पोळ्या झाले. तर चला थोड्या वेळाने आता अर्णव उठणार आहे, उठला असेल तर आपण बघूया. ठीक आहे. अर्णवला आता शाळेत जायचंय, पण अर्णव म्हणतो शाळेत नाही जायचं. बघा आता अर्णवची बॅग
नाही जात, नाही जात, नाही जात, शाळेत जातच नाही.
बॅग अर्णवची स्कूलमध्ये जायचंय. आता टाइम झाला नऊ वाजले. काहून नाही जायचं? काय झालं? तिथे तुला स्लाईड आहे ना खेळायला, आहे ना स्लाईड? नाही स्लाईड आहे ना, ते बघ. बघ आमच्या अर्णवचं इथून स्कूल दिसतं, तरी आमच्या अर्णवला शाळेत नाही जायचं.
कुठे दादा दिसतंय का रे इथून?
काय म्हणे मॅडम तुला? काय म्हणे अर्णव? अर्णव काय म्हणे मॅडम तुला? बेटा अर्णव बेटा, ते बघा आता त्याला शाळेत जायचं नाही, नाटकं चालू झालेली आहे, आता नाही जायचं. अर्णवची टिफिन बॅग. आता शाळा, आता स्कूल ओपन होणार आहे. आज कसं काय स्कूल ओपन नाही झालं अजून, आलेलेच नाही वाटतं कोणीच. अर्णवला आता शाळेत जायचं आहे ना अर्णव? काहून नाही जायचं तुला? कपडे मळ मळू लागलं ना बेटा. काय करतो अर्णव? अर्णवच्या शाळेला आज सुट्टी होती ना अर्णव? आणि गड्या साडे दहा वाजता शाळा आहे, सुट्टी नाही. तुला साडे दहा वाजता नेऊन सोडणार मी. हा हे काय नाकात? सांग तुझं नाव सांग पूर्ण. तुझं नाव? तू पप्पाचं नाव काय आहे? बंद कर. आईचं नाव काय आहे?
सुशीला.
<laughs> चंपी कुठे रे?
चंपाई.
कुठे? देवाच्या घरी गेली.
एम एम कॉलेजच्या बाजू
पाय लय परेशान करत होती दादा.
हे बघ.
अरे बाय ही टोटली
तुटलं का? बरं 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 बरं
मम्मी
लाव ना बेटा.
मम्मी लावला फोटो.
बरं.
अरे अरे इथं तुला हे पेम तुटलं. हे बाय हे पेम बाय तुटलंय.
काय झालं रे?
तुटला.
फ्रेम तुटली?
हा इथं.
साऱ्या भेंड्या लागू राहिल्या त्याला पायाला या.
झाडून काढते मी आता.